जय श्रीराम. आज या भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रभू श्रीराम नामाचा महिमा आणि सनातन धर्मात 108चे महत्त्व तरी काय आहे. आज आपल्या भारत देशातच नव्हे तर जवळपास संपूर्ण विश्वामध्ये अत्यंत आनंददायक आणि चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आहे, ते देखील एकाच नामामुळे, म्हणजेच प्रभू श्रीराम या नामामुळे. जवळपास 500 वर्षाच्या विलंबाने आणि जटिल अशा न्यायालयाच्या लढाईने सत्याचाच अवलंब करून जिंकल्यानंतर 22/1/2024 रोजी प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये विराजमान होत आहेत. तर आज आपण याच नामाचा महिमा पाहूया. जीवनाचा प्रवास समतोल राखण्याचा उत्तम मार्ग म्हणजे हा 7 शब्दांचा तारक मंत्र श्रीराम जय राम जय जय राम. या साध्या दिसणाऱ्या मंत्रामध्ये दडलेली शक्ती हा चर्चेचा विषय नसून अनुभवाचा विषय आहे. सर्व प्रकारच्या नियम आणि नियमानुसार मुक्त असणे हे त्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. कोणीही ते कुठेही कधीही करू शकतो. परिणाम समान आहेत. आपले जीवन चांगलं आणि वाईट अनुभवांनी भरलेलं आहे. कधी चांगला अनुभव येतो तर कधी वाईट येऊन जातो. आपल्याला चांगलं नक्कीच आवडतं, पण वाईटाने दुःखी होणं कोणालाही आवडत नाही. प्रत्येकाला चांगल्याची अपेक्षा असते. वाईटावर मात करण्यासाठी एखादी व्यक्ती सर्व शक्य प्रयत्न करते. प्रत्येक व्यक्तीची काम करण्याची पद्धत वेगळी असू शकते. काही लोक देवाचा आधार घेतात आणि त्यांची उपासना करून आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करतात. काही लोक औषधांचा वापर करून बघा सुरू करतात आणि काही लोकांना त्यांच्या कार्यातून मुक्तता मिळते आणि काही लोक दयनीय जीवन जगत असतात बघा आणि मानसिक आघाताचे बळी होतात. बघा, हे सर्व काही पाहिल्यामध्ये सर्व मुळातच आपण अनुभवतो की नाही यावर अवलंबून असतं. आपण दुःख किती तीव्रतेने किती खोलवर अनुभवतो यावर वाईटाचे प्रमाण आणि तो किती काळ टिकतो हे अवलंबून असतं. वाईट काळ हे माणसासाठी डोंगरासारखा असतो, परंतु इतर कोणासाठी ही एक साधी गोष्ट असू शकते.
दुःख किंवा वाईट काळ हे खरं तर कमी झालेल्या सौभाग्याचं नाव आहे. त्याचप्रमाणे दुःख कमी करणं हे दुःखाचं किंवा सौभाग्याचं प्रतीक आहे. दोघेही जीवनात वेगवेगळ्या प्रकारे अनुभवलेले आहेत. हे सायकलच्या दोन चाकासारखे आहे. एकाही चाकाला समतोल बिघडला तर जीवनाचा प्रवास डगमगेल, हे समजून घ्या. आज आपले सर्वात मोठे दुर्दैव हे आहे की आपण रामाच्या नावाची मदत घेत नाही आहोत. जितके आपण रामाचे नाव गमावले आहे ना, आपल्या जीवनात तितकीच विषमता वाढली आहे, तितकाच आपल्याला जीवनात त्रास निर्माण होईल. आपल्या ऋषीमुनींनी एक सार्थक नामाच्या रूपात राम हे नाव ओळखलं आहे आणि त्यांनी या आदरणीय नावाचं परीक्षण केलं आणि नावांना राम नाम लावण्याची प्रथा सुरू केली. प्रत्येक हिंदू कुटुंबात मुलांच्या जन्माच्या वेळी रामाच्या नावाचा सोहळा असतो, हे मात्र आवर्जून दिसून येतं. रामाची गाणी लग्न वगैरे शुभ प्रसंगी गायली जातात. आयुष्याच्या शेवटच्या क्षणीही राम नामाचा जप केला जातो. राम प्रत्येक गोष्टीत आहे, रामाचं अस्तित्व आहे आणि राम चराचरामध्ये आहे. राम नाम हा भगवंताचा महान मंत्र मानला गेला आहे. राम सर्वव्यापी आणि सर्वज्ञ आहे. राम हे प्रत्येकाच्या चैतन्याचे जिवंत नाव आहे. बघा, कुख्यात डाकू रत्नाकरवर राम नावाचा प्रभाव होता. शेवटी ते महर्षी वाल्मिकी या नावानं प्रसिद्ध झाले. काळाची प्रत्येक गरज रामाच्या नावाने, चैतन्याच्या प्रवाहाने आपोआप पूर्ण होते. हे नाव सर्वशक्तिमान आहे. रामनामात एक प्रकारची जादूच आहे ना, आणि त्याचा अनुभवच घ्यावा लागतो. प्रत्येक रामभक्ताला राम त्याच्या हृदयात वास करून सुख आणि सौभाग्य आणि सांत्वन देत असतो. तुलसीदासांनी बघा रामचरित मानसमध्ये लिहिलं आहे की प्रभूच्या सर्व प्रचलित नावांमध्ये सर्वात फळदायी फळ देणारं नाव जर कोणतं असेल ना, तर ते आहे राम नाम. त्यामुळे एखादा अडथळा प्राणी पक्षी हे देखील राम नामामुळे तरुण जातात. बघा, भद्राचलमचे भक्त रामदास, महाराष्ट्राचे समर्थ गुरु रामदास, कान्हागडचे संत रामदास, रामकृष्ण परमहंस, गांधीजी आदींनी हनुमानांची परंपरा पाळली. सर्व संतांनी श्रीरामाला सदैव आपल्या हृदयामध्ये ठेवलं आणि त्यांच्या प्रेरणेनं महान आणि भाग्यवान बनले. बघा, दक्षिण भारतातील संत त्यागराजाने वर्षानुवर्ष राम नामाचा जप केला. शेवटी श्रीरामांचा साक्षात्कार झाला आणि आयुष्यभर श्रीकृष्णांच्या प्रेमात रमलेल्या मीराबाईंनी शेवटी गायलं, पायोजी मैने राम रतन धन पायो. तिने कृष्ण रतन धन का नाही म्हटलं? श्रीरामांचे वर्णन येथे केलं जात आहे, कारण देवी देवतांच्या तुलनेत ते सर्वांना सहज उपलब्ध आहेत. हे नाव सर्वात सोपं आणि सुरक्षित आहे, निश्चितपणे ध्येय साध्य करेल. बघा, मंत्रोच्चारासाठी वय, स्थळ, परिस्थिती, काळ, जात इत्यादींचे कोणतेही बंधन नाही किंवा कोणत्याही बाह्य देखाव्याचे बंधन नाही. श्रीरामांचा जप कोणत्याही क्षणी कोणत्याही ठिकाणी केला जाऊ शकतो. अनेकदा जिज्ञासू लोक विचारतात की महिलांनी 5 दिवस अपवित्र असताना मंत्रजप करू नये का? बघा, राम नामाचा जप करण्यास असं कोणतंही बंधन नाही. असं असलं तरी स्त्रियांना पूजेपासून वंचित का ठेवावं? बघा, देवासाठी सर्वजण समान आहेत. मनाला आराम वाटेल तेव्हा मंत्रांचा जप करा. तारक मंत्रांची सुरुवात स्त्रीने होते आणि स्त्री हे सीतेचे किंवा शक्तीचे प्रतीक मानले जाते. राम हा शब्द, राम म्हणजे रकार आणि म म्हणजे मकार यापासून बनलेला आहे. रा हे अग्नीचे रूप आहे, ते आपल्या कुकर्मांना जाळून टाकते. म म्हणजे पाण्याचे घटक, पाणी हा आत्म्यावरील आत्म्याचा विजयकारक आहे. अशा प्रकारे संपूर्ण तारक मंत्रांचे सार श्रीराम जय राम जय जय राम प्रकट होते. शक्तीद्वारे भगवंतांवर विजय बीज मंत्राला हिंदू धर्मात देवाचे प्रतीक मानले जाते. बघा, योगशास्त्रामध्ये पाहिले तर रा अक्षराला सौर ऊर्जेचा कारक मानले गेले आहे. हे आपल्या पाठीच्या कण्याच्या उजव्या बाजूला पिंगळा नाडीमध्ये स्थित आहे. येथे बघा, येथून ते शरीरामध्ये पौरुष ऊर्जा प्रसारित करते. मा हे अक्षर चंद्र ऊर्जा कारक म्हणजे स्त्रीलिंग मानले जाते. ती पाठीच्या कण्याच्या डाव्या बाजूला असलेल्या इडा नाडीमध्ये वाहते. म्हणूनच असं म्हटलं जातं की श्वास घेते वेळी रकार रा आणि मकार मचा सतत पाठ केल्याने दोन्ही नाडीमधील वाहणारी ऊर्जा सुसंवादी राहते. बघा, अध्यात्मात असं मानलं जातं की जेव्हा एखादी व्यक्ती रा शब्द उच्चारते तेव्हा त्यासोबत त्याच्या अंतर्गत पाप बाहेर फेकले जातात. यामुळं विवेक पापरहित होतो. व्यवहारात ही राचा उच्चार संपूर्ण श्वास बाहेर पडेल अशा पद्धतीने करावा. यावेळी ताण देण्यामुळं तुम्हाला शून्यता जाणवू लागेल. या स्थितीत पोट पूर्णपणे आत जाते. आणि एकदा स्पष्ट करूया की रा हा केवळ उच्चारायचाच नसून तो दीर्घकाळ घ्यायचा आहे. आता मचा उच्चार करा. म हा शब्द उच्चारताच दोन्ही ओठ आपोआप बंद होतात आणि अशा रीतीनं बाह्य विकार पुन्हा विवेकात शिरले तर बंद ओठ त्यांना थांबवतात. रामाचं नाव किंवा मंत्र स्मरण केल्यानं मन आणि मेंदू शुद्ध होतं आणि व्यक्तीला त्याच्या शुद्ध मनाने परब्रह्म परमेश्वराचे अस्तित्व अनुभवायला सुरुवात होते. ही इतकी सोपी पद्धत आहे. शांतता मिळण्यासाठी हा किती सोपा उपक्रम आहे. अजून कळत नाही की ती व्यक्ती इकडे तिकडे का भटकते. असं म्हणतात की माणसाच्या शरीरामध्ये 72,000 नसा आहेत, त्यापैकी 108 नाड्या हृदयात असल्याचं मानलं जातं. म्हणून मंत्र जप संख्या 108 मानली जाते. म्हणजेच एक जपमाळ 108ची असते. 108 या क्रमांकाच्या जपाचे अनेक महत्त्व सांगता येतात. इथे फक्त एकच गोष्ट समजावून घ्यायची आहे की संख्या बरोबर नामजप करणं महत्त्वाचं आहे. स्वर, ताळ, नाद आणि प्राणायाम यांच्या साहाय्यानं नामजप अधिक शक्तिशाली होतो. मंत्रोच्चारात तीन पायांचे प्राबल्य आहे. प्रथम तोंडी नामजप येतो, आपल्या मनाला मंत्रांचे सार समजू लागतात. आपण नाम जपाच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच मनातल्या मनात पोचतो. या स्थितीत मंत्रांची कुजबूजही ऐकू येत नाही. तिसऱ्या स्थितीत मंत्रांचा जप केवळ मानसिक राहतो. येथे मंत्रांचा जप केवळ मानसिकरित्या केला जातो. बघा, यामध्ये दृष्टीही खुळेपणाने काम करते आणि मानसिक स्थितीत एकरूप होऊन ती व्यक्ती आपल्या दैनंदिन कामातही मग्न राहते. ही अवस्था केवळ 1 कोटी मंत्रांच्या जपाने प्राप्त होते. येथून शांभवी मुद्रा साधली जाते आणि साधक परमहंस अवस्थेत पोचतो. डोळ्यांना विशिष्ट स्थितीत ठेवल्या जाणाऱ्या प्रकाराला शांभवी मुद्रा म्हणतात. ही एक योग मुद्रा आहे. या दोन्ही डोळ्यांच्या बाहुल्या भुवयांकडे नेऊन आपल्या भ्रूमध्य किंवा तिसऱ्या नेत्राकडे डोळे उघडून ठेवून एक टक बघत राहण्याच्या मुद्रेलाच शांभवी मुद्रा म्हणतात. बघा, 1 कोटी तारक मंत्रांचा जप केल्याने माणसाला एक अनोळखी अनुभूती मिळते. येथून दुःख नावाची कोणतीही गोष्ट एखाद्या व्यक्तीसाठी अस्तित्वात नाही. अशा व्यक्तीने मंत्रांचा उच्चार केल्यानंतर एखाद्या आजारी व्यक्तीच्या कपाळाला स्पर्श केला तर त्याला अपार लाभ होतो. मात्र अशा वापरानंतर जपमाळ गंगाजळाने शुद्ध करून पुन्हा वापरावी. येथेही जपमाळ्याबाबत हे स्पष्टीकरण आवश्यक आहे, कारण काही लोक अज्ञानामुळे त्याचा योग्य वापर करू शकत नाहीत. मंत्र जपमाळेत 108 मणी आहेत. जपमाळ आवश्यकतेनुसार तुळशी, वैजयंती, रुद्राक्ष, कमलगट्टे, स्फटिक रत्न इत्यादी कोणत्याही प्रकारची असू शकते. या माळा वेगवेगळ्या सिद्धीनुसार निवडल्या जातात. तारक मंत्रासाठी तुळशीची जपमाळ सर्वोत्तम मानली जाते. जपमाळेच्या 108 मणी आपल्या हृदयामध्ये असलेल्या 108 नाड्यांचे प्रतीक आहेत. जपमाळेच्या 109व्या मणीला मेरू म्हणतात. एकाच वेळी 108 मंत्र पूर्ण करावेत. यानंतर मेरुमणीवरून जपमाळ फिरवून पुन्हा नामजप सुरू करावा. कोणत्याही परिस्थितीत जपमाळेचा मेरुमणी ओलांडू नये. बघा, पुढे अंगठा आणि अनामिका यामध्ये जपमाळ दाबावी आणि मधल्या बोटाने मंत्र जपल्यानंतर एक मणी तळ हाताच्या आत ओढून घ्यावा. जपमाळ तर्जनीने स्पर्श करणं निषिद्ध मानलं जातं.
कधीकधी जपमाळ 54 मणी असतात. अशा स्थितीत जपमाळ फिरवल्यानंतर मेरुमणीकडे परत जावे आणि पुन्हा एकदा एक जपमाळ म्हणजेच 54 मंत्र पूर्ण करावेत. मानसिकदृष्ट्या शुद्ध झाल्यावर कोणत्याही साध्या आसनात बसा, जेणेकरून छाती, मान आणि डोके एका सरळ रेषेत राहतील. मंत्रोच्चार पूर्ण केल्यानंतर जपमाळ कपाळाला स्पर्श करून ती जपमाळ पवित्र ठिकाणी ठेवावी. बोटांचा वापर करून मंत्रोच्चार केला जातो. ज्यांच्याकडे जपमाळ नाही त्यांनी बोटावर मोजून जप करावा. तसे केल्याने जपमाळांच्या प्रमाणे फळ मिळते. श्वास घेताना आणि श्वास सोडताना रामाचे नामस्मरण अखंडपणे करावे. हा सर्वोत्तम जप मानला जातो. शक्यतोवर रामाचे नामस्मरण प्रत्येक क्षणी अंतरंगामध्ये केले पाहिजे, जेणेकरून रामाचे नाम शरीराच्या प्रत्येक रोमारोमामध्ये लीन होईल. जसे की मारुतीच्या प्रत्येक रोमारोमामध्ये रामाचं नाव वास करतं. जपाव्यतिरिक्त राममंत्र लिहून आत्मज्ञान देखील मिळवता येतं. कमी कालावधीत 1 लाख मंत्र लिहून पूर्ण केले तर मनाचे अंतरंग उजळून निघते. नुसते रामाचे नामस्मरण करून किंवा जप करून 4 कोटी मंत्र पूर्ण केले ना तर त्याचे ज्ञान चक्षु उघडतात. तो अस्तित्वाचा सागर बिन दिक्कत पार करतो. पण हे काम सोपं नाही, कारण मन खूप चंचल आहे आणि एका ठिकाणी स्थिर राहत नाही. प्रत्येक श्वासात रामाचे नाव घेतले तर सुमारे 5 वर्षात 4 कोटींचा आकडा पूर्ण होऊ शकतो. प्रत्येक श्वासात दुसरा कुठलाही विचार आला नाही तरच हे शक्य आहे. ते किती कठीण आहे हे स्वतःची कल्पना असते. त्यामुळं 1-2 जन्मात पुण्यप्राप्ती होत नाही. यासाठी जन्मापासून ते जन्मापर्यंत वेळ लागतो. लहानपणापासूनच नामाचा जप करणं चांगलं, कारण एका विशिष्ट अवस्थेनंतर सरावाच्या अभावामुळे शरीर देखील काम करण्यास तयार होत नाही. आजपासून तुम्हीही दुःख दूर करण्यासाठी मंत्रोच्चाराची मदत घ्या आणि राममय होऊन जा.
जसे आपल्याला श्वास घेताना बंधन नसतं, तसंच नामस्मरण करताना देखील बंधन नाही. कारण श्वास घेताना आपण कुठेही श्वास घेतो, तसेच नामस्मरण करताना कुठेही कधीही घेऊ शकतो. श्रीराम जय राम जय जय राम. 108चे महत्त्व बघा. 108 या क्रमांकाचे महत्त्व काय आहेत ते बघूया. किंबहुना वर्णमाळेतील सर्व अक्षरे क्रमाने दिल्यास ब्रह्म या शब्दाच्या सर्व अक्षरांची संबंधित संख्या जोडल्यास 108 होतात. याच कारणामुळे हिंदू धर्मात ही संख्या 108 ही पवित्र मानली जाते. सीताराम या शब्दाच्या अक्षरांशी संबंधित संख्या जोडली तरी 108 ही संख्या मिळते. या प्रणालीमध्ये एखाद्या शब्दाशी संबंधित क्रमांक मिळवणं, वर्णमाळेतील स्वर आणि व्यंजनांना भिन्न संख्या दिली आहे. बघा, ब्रह्मा या शब्दाची बघा, ब अधिक र अधिक ह अधिक म बरोबर 23 अधिक 27 अधिक 33 अधिक 25 बरोबर 108. बघा, आज आपण 108चे महत्त्व बघणार आहोत, जे खूप छान पद्धतीनं सांगितलं आहे. हिंदू धर्मात 108 ही संख्या खूप महत्त्वाची आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे आणि ती भगवान शिवांची संख्या देखील मानली जाते. इतकेच नाही तर बौद्ध धर्मानुसार असं म्हटलं आहे की व्यक्तीच्या मनात एकूण 108 प्रकारच्या भावना निर्माण होतात. रुद्राक्ष जपमाळ असो किंवा मंत्रांचा जप असो, दोन्हीमध्ये एक गोष्ट अगदी साम्य आहे आणि ती म्हणजे 108 भगवंताचे नाम 108 वेळा उच्चारले तर पूर्ण होते. सनातन धर्मात अनेक गोष्टींना विशेष धार्मिक महत्त्व दिलेले आहे. जसे मंत्रपठण करण्यापूर्वी ओम, त्याचप्रमाणे सनातन धर्मात 108चे खूप महत्त्व आहे. 108 या संख्येला केवळ हिंदूच नव्हे तर बौद्ध जैन धर्मातही खूप महत्त्व दिले गेले आहे. बौद्ध धर्मातील जपमाळेत देखील 108 मणी आहेत. जैन धर्मांचे धर्मगुरू आपल्या मनगटावर बांधलेल्या जैन जपमाळांची संख्यासुद्धा 108 आहे.
बघा, भगवान शंकरांचा क्रोध सर्वांनाच परिचित आहे. जेव्हा ते आपला तिसरा डोळा उघडतात तेव्हा ते तांडव नृत्य करू लागतात आणि ते नृत्याचे जेव्हा प्रलय होते तेव्हा या तांडव नृत्यात 108 मुद्रा आहेत आणि या मुद्रांमध्ये भिन्न देव आहेत. शिवाचे नाव एवढंच नाही तर पुराणात भगवान शिवांच्या 108 गुणांचे वर्णन आहे. भगवान शिव यांना 108 रुद्राक्षांची जपमाळ सुद्धा जपली जाते. हिंदू धर्मात भगवान श्रीकृष्णांच्या वृंदावनातील गोपींची संख्या ही 108 होती, तर वैष्णव धर्मानुसार भगवान विष्णूंच्या 108 देवी प्रदेशांचे वर्णन केले आहे, ज्यांना 108 देवी देश असेही म्हणतात. गंगा नदी आणि 108चे महत्त्व आता पाहूया. हिंदू धर्मात गंगा नदीला माता आणि देवींचा दर्जा देण्यात आला आहे. प्रत्येक पूजेत त्यांचे पाणी वापरलं जातं. गंगाजळ अतिशय पवित्र आहे. लोक ते आपल्या घरात ठेवतात आणि पूजेतही वापरतात. गंगा नदीची पूजाही केली जाते आणि तिला जीवनदाता देखील म्हटलं जातं. गंगा नदी 12 अंश आणि 9 अंशाच्या अक्षांश आणि रेखांशांपर पसरते. जर या दोन संख्यांचा गुणाकार केला तर प्राप्त संख्या होते ती 108. बघा, 108 मनाच्या भावना पाहूया. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की बौद्ध धर्मानुसार एका व्यक्तीच्या मनात एकूण 108 प्रकारच्या भावना निर्माण होतात. या संख्येमध्ये बोलणे, ऐकणे, आनंद, दुःख, वेदना, दुःख, प्रेम, द्वेष इत्यादी भावनांचा समावेश होतो. ज्योतिषशास्त्रानुसार 108चे महत्त्व बघा. ज्योतिषशास्त्रानुसार एकूण 12 राशी आहेत. 9 जानेवारीला ग्रह फिरतात. जर तुम्ही ह्या दोन संख्यांचा गुणाकार केला तर त्यांची बेरीजही 108 येते. पृथ्वी आणि सूर्यामधील अंतर बघा. पृथ्वी आणि सूर्य यांच्यामधील अंतराचा तुम्ही कधीही अंदाज लावला नसेल आणि 108 क्रमांक या दोघांमधील अवघड मार्ग सोडवतो. खरं तर पृथ्वीचे अंतर सूर्यापासून किरणोत्सर्गाच्या अंदाजे 108 पट आहे. 108 आणि समुद्र मंथनाची संबंधित रहस्य पाहूया.
बघा, देव आणि दानव यांच्यात झालेल्या समुद्र मंथनाबद्दल तुम्हा सर्वांना माहीत असेलच. समुद्र मंथनाच्या वेळी वासुकी या नागाने मंदारचल पर्वत कापून क्षीरसागरामध्ये समुद्र मंथन केलं. या मंथनात एका बाजूला देव आणि दुसऱ्या बाजूला दानव होते. दोघे मिळून समुद्र मंथन करत होते. पुराणानुसार या मंथनात 54 दानव आणि 54 देव होते. असे जोडले तर एकूण 108 लोकांनी मिळून समुद्र मंथन केले. बघा, पुढे आपण पाहूया विश्वाचे स्वरूप. सनातन धर्मानुसार या ब्रह्मांडामध्ये एकूण 27 नक्षत्र आहेत, ज्यांच्या 4 दिशा आहेत. 27ला 4ने गुणले तर एकूण 108 येते. अशा प्रकारे ही संख्या संपूर्ण विश्वाचे गुणधर्म, स्वरूप आणि क्रिया देखील दर्शवते. शरीरात 108 दाब बिंदू आहेत. आयुर्वेदिक शास्त्रानुसार आपल्या शरीरात एकूण 108 प्रेशर पॉईंट्स आहेत, जिथे शरीराच्या विविध भागांवर दबाव टाकून ठीक केले जाते. या प्रेशर पॉईंट्सवर योग्य वेळी आणि योग्य मार्गदर्शक तत्वांचे पालन केल्यास अनेक आजार औषधांशिवाय बरे होऊ शकतात. प्राचीन काळापासून जप हा भारतीय उपासना पद्धतीचा अविभाज्य भाग आहे. रुद्राक्ष जपमाळ जपासाठी सर्वोत्तम मानली जाते, कारण जंतुनाशक शक्तीशिवाय यात विद्युत आणि चुंबकीय शक्ती देखील असते. अंगिरा स्मृतीमध्ये जपमाळाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. बघा, विना दमैच्छय कृत्य सच्चादनम विनोदकम असंख्यता तू यजप्त तस्तर्व निष्फळ भवेत. म्हणजेच कुशाशिवाय कर्मकांड, जपमाळेशिवाय अगणित जप व्यर्थ आहेत. जपमाळात फक्त 108 मणिका असतात. याविषयी योग चुडामणी उपनिषदात म्हटलं आहे, पादशतानी दिवरात्री सहस्राण्यक्य विशंती यतत संख्यांतींत मंत्रयो जपती सर्वदा. आपल्या श्वासाच्या संख्येवर आधारित 108 मण्यांची जपमाळ मंजूर करण्यात आली आहे. एक व्यक्ती 24 तासामध्ये 21,600 वेळा श्वास घेते. दैनंदिन कामात 12 तास घालवले जात असल्यानं उरलेले 12 तास देवपूजेसाठी म्हणजेच 10,800 श्वासात आपल्या देवतांचे स्मरण करण्यात घालवावेत, परंतु इतका वेळ देणं प्रत्येकाला शक्य होत नाही. म्हणून ही संख्या शेवटचे 2 शून्य काढून टाकले तर उरलेल्या 108 श्वासातच परमेश्वराचे स्मरण होतं. म्हणून श्वासाश्वासात रामनाम असावे. श्रीराम जय राम जय जय राम.